आम्ही बँगलोरच्या मेट्रोला आलेलो आहे, मेट्रो मेट्रो स्टेशनला.
आपलं तिकडे गर्ल्स आहे.
काय ह्या स्टेशनचं नाव काय?
नागसंद्रा.
नागसंद्रा. एव्यान, काय स्टेशनचं नाव? नागसंद्रा.
तुला काढायला.
आता साडेतीन होत आहेत. मामी बरोबर एव्यान पुढे आणि इकडे मग तो चढतो पटापट.
हा, सेकंड
पटापट चढतो पिल्लू.
Here only middle one or two.
माई, नानांच्या तरी जा. ओ, मेट्रो आली.
फक्त आज चढेपर्यंत, ओके.
ओ, बँगलोरची मेट्रो, नागसंद्रा स्टेशन. चलो चलो. हे बघ, एव्यान आणि मामी आई इकडे बसले, इकडे माईयाची आणि नाना.
ರೈಲು ಈಗ ದಾಸರಹಳ್ಳಿಗೆ ತಲುಪಲಿದೆ. ಬಾಗಿಲುಗಳು ಎಡಕ್ಕೆ ತೆರೆಯಲಿವೆ.
काय करू?
ರೈಲು ಇಳಿಯುವ ಮುನ್ನ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ಗೆ ಇರುವ ಅಂತರದ ಬಗ್ಗೆ ಗಮನವಿರಲಿ.
ए, तुझी शाळेत जनगण मन बोलतात का? अजून काय बोलतात? काहीच नाही.
ದಯವಿಟ್ಟು ಬಾಗಿಲಿನಿಂದ ಸ್ವಲ್ಪ.
हे बापरे, अंडरग्राऊंड स्टेशन.
नाडा प्रभू मॅजेस्टिक आहे, मॅजेस्टिक.
नाडा प्रभू म्हणजे काय?
कलार जमिनीच्या तीन मजले खाली आहोत.
हो. तीन मजले खाली, बापरे.
हो.
अपू कुठे? हा हा, हे कबन पार्कचं स्टेशन आहे आणि किती सुंदर आहे.
पार.
वाव.
Metro station.
आणि इकडे लगेच मेट्रो स्टेशन मधनं बाहेर आलं की कबन पार्क. भारी आहे, सुंदर एंट्री. काय सुंदर मोठी मोठी झाड आहेत ग कबन पार्कला.
झाडं खूप आहेत ना,
हा,
वा,
हवा काय नाही, एवढे दाट झाडं
गार वारा, ते बँगलोरचं हवा सुंदर गार, असं उत्साहित वातावरण आणि हे इतकं छान गार्डन.
तू विचारलं वॉचमन?
आता बघूया ह्या कबन पार्क मध्ये काय काय आहे स्पेशल.
ते मग असं खेळायला किती छान.
एवढी मोठी जागा
खेळायलाच जागा आहे.
मुलांना खेळण्यासाठी.
खूप लोक येतात तिथे.
हम्म
आपण बॅडमिंटन पण घेऊन आलो असतो तरी चाललं असतं खेळायला.
हम्म
काय पण ती कंपनी घुसली ना
तुमच्याकडे पण
हो ना,
एन आर सी,
हो आपल्याकडे ते एन आर सी मुळे नाही तर आपलं छानच होतं.
तर याच्यापेक्षा किती मोठं वाटलं असतं ते.
बटाट्याची भाजी करायची आणि आम्ही छोटे छोटे होतो, मग तिच्या मैत्रिणी असायच्या, त्यांची मुलं.
मग या झाडाच्या मुळाने आकार बघ किती सुंदर घेतलाय ना, वेगळंच झाडच वेगळं आहे ते.
झाडच वेगळं आहे.
अरे कसा ब्रिज होतो? अरे हा, ह्याच्यात सुंदर आहे तुझा फोटो.
छोट्या छोट्या गोष्टीतलं सौंदर्य इथे बघण्यासारखं आहे.
हा, ओके, कोई निकाल रहा है क्या फोटो? Okay okay.
Garden आहे.
हम्म इथे तरी दिवसभर येतात लोक.
वाव, हो ना,
मारून
ओ, सुंदर गार्डन, कब्बन पार्क. एवढं सगळीकडे हिरवळ आहे आणि त्यात एवढा मोठा दगड. आता इथे सगळे रॉक वॉक करतायत.
इकडून इझी आहे, तिकडून टफ आहे.
चल इकडनं इझी आहे.
हा हा तसा काय करतो तो?
चल माई,
उतरता येईल ना आपल्याला?
येईल ना. किती असेल एवढा मोठा? आय्या, इथे घसरगुंडी पण दगडाचीच. किती सुंदर दगडाचे आकार आलेले आहेत. आणि हा दगडाचा प्रकार पण वेगळा आहे. कसं काय पडला? कसं काय पडला?
इसमें नहीं होगा, वो जूम करने के ना इसमें नहीं होगा. अच्छा ठीक है, दूर से ले तो सकते हो ना.
हा
तो मुलगा ना
खाली पडतच नाही.
तो खाली पडतच नाही, तो उभा राहिला एका जागेवर.
ಆಮೇಲೆ ಅದು ಪಾನ್ ಕಾರ್ಡ್ ಕೇಳುತ್ತೆ.
खाली बघ.
माई अप्पू इकडे बघा. माई अप्पू इकडे बघा. कसं दिसतंय असं दाट घनदाट जंगलात आलेत. ओ फोटो नाही.
मला वाटलं फोटो काढते. चल ते इकडे, मी फोटो काढते, चल.
ओ बांबूच्या बनात राहायला हवे, बांबूचे वन पाहायला हवे.
हाय हिरो.
किती छान आहे गार्डन, किती सुंदर आहे. येऊ पडशील खाली. येऊ. किती जुने जुने झाड आहेत. ओ
एखाद दिवशी ताई नुसतं येऊरला जरी तू आलीस ना तरी तुला वाटेल पिकनिक झाली.
असतील ना? हा हो ना.
एखाद दिवशी नॅशनल पार्कला गेलो, इवन मुंबईला ना आपू
हम्म. नॅशनल पार्कला ना असं सकाळी सकाळीच जायला हवं.
दिवसभर जातात ताई लोक.
हो ना, दिवसभर थांबून राहायचं.
दिवसभरासाठी जातात.
जा दीदी.
नाही नाही उंच आहेत त्या पारंब्या.
इव्हेंटला झोका घ्यायला लावू. मी काल रात्रीच पोचलो इथे बँगलोरला आणि किरण काल सकाळी आला होता बॉम्बेला. तिकीट न मिळाल्याने बसने आला आणि तो कालचा बसलेला आत्ता आला. बापरे, एव्यानला बघा किती मामाचा आनंद.
किती वेळ झाला रे, खूपच वेळ झाला. पण आराम झाला का?
झोपत होतो मी. का रे
आपण तर दमतो.
फार लेंदी प्रवास असतो ना बसचा.
अगं लेंदी नव्हता, ट्रॅफिक मुळे लेट झाला.
अच्छा अच्छा.
काय तुमच्या
हे काय असं ॲप्स आहेत ते मामाचे.
इन प्रोग्रेस काय
एक रु एक वर्ष सुरू झालं.
पाच रुपयाचं
त्या ह्या झाडावर बसायचे का तुला?
त्याच्यावरच बसतो.
चढ वर जा.
ए चढता येईल का तुला झाडावर एव्यान?
काय नाही काय नाही काय नाही यार.
वडाच्या झाडाला आलोय.
हा आहेत ना इकडे.
हे काय भारी वाटतं का असं, जाळी जाळी सगळी फांद्यांची आणि पानांची,
हो हो.
पाना फांद्यांची जाळी बघ आपण अशी बघ.
ठीक आहे चालेल. हा तुम्ही मारा का.
झालं बोलून झालं.
ए मस्त मस्त, सोड सोड. ए सोडा ना त्याला, सोडा जरा. अरे सोडा, त्याची उंचीच वाढून जाईल, हाईट वाढून जाईल सगळी.
अरे तो हाईट वाढेल ना तुझी. पकड याला, पकड. एक एक ह्याला पकड, एक त्याला पकड. नाही त्याला नको पकडू, हे बघ एक ह्याला पकड.
कोण पहिले येतं? Race race race.
अरे बाप रे.
हे बघ, हे बघ, खारुताई चढली आहे झाडावरती. खारुताई दाखव.
मावशी.
हा.
तुझी जस्टिस लीग चड्डी पण दिसली येऊची.
ए ते बघ ना. ए स्क्विरल येते का?
मग त्यांच्या गॅलरीत येते ना माई, मी दाखवली आहे तर.
नाही नाही. हो का?
हम्म.
हा बा, हा बा, डोमकावळा आपू कसला ना, बापरे. डोमकावळा बघितला?
हम्म मला आज कळलं त्याला डोमकावळा म्हणतात.
हा,
हं.
तेव्हा ती मुलं कशी छान दिसतात धावताना.
हम्म.
पूर्ण ब्लॅक आहे.
केवढे उडले तिकडे.
हम्म.
आपल्याकडे तर कावळे दिसत नाही हल्ली.
नाही ना,
चिमण्या फार कमी दिसतात.
थोडे मस्त आहे त्याच्या अंगात. रोज शो असतील आता गणपती.
हे झाड किती सुंदर आहे बघा, खूपच जुनं असेल ते. आणि काय त्याने त्याचं सौंदर्य जपलंय. वाव.
काही फांद्या कट केल्या त्यांनी.
तुटलेत, मोठ्या मोठ्या फांद्या तुटल्यात. आणि हो,
त्या रस्त्यात येत असतील.
त्याच्या पारंब्या पण बघ ना कशा झाल्यात म्हाताऱ्या. हो ना. बापरे
तेवढं वजन तेवढं खाली तेवढ्याच मुळे आहेत.
बापरे बापरे बापरे.
अय्या,
बावट पोरगा. हो का?
पण नाही. बघ रे कसे नाचताय ते.
हे बघ ना बँगलोरचा गणपती, इथे एक दिवसाचा असतो म्हणे गणपती.
अहो जातो का डान्स करायला?
कसं नाचतोय.
बघ ना किती छान डान्स करतात ते मुलं.
बरोबर ते ताला तालावर नाचतोय तो.
ट्रॅक्टरवर आहे.
ट्रॅक्टरवर आहे.
अय्या ट्रॅक्टरवर.
हम्म.
ओ नमस्ते श्री गणेशा. बलूनचं डेकोरेशन. बँगलोरचा गणपती. हा ट्रॅक्टरवर येतात.
फटाके पण फोडतायत.
हम्म.
नाही आणि असे अरे हा पण.
उचलला रे इथला.
असं हे हे असं
बघू कसं दाबला. हा
हे असं म्हणजे मग हे वरून आपल्याला सारण भरलं की आता हे सारण आहे, झालेलं नाही बरं अजून.
हा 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 हा
हा बरोबरच झालं.
तरी होऊन जातं ते वाफावर.
होईल होईल ते थोड्या वेळात. हे बघ आता ह्याच्यात सारण भरलं,
हम्म.
सारण झालं भरून.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे दाबून घेतलं असं.
अरे वा, सगळ्या जणी लागल्या आहेत मस्त कामाला.
माझ्या हातात काही दाखवू नको, म्हणजे अशी पण मी बदनामी काही करत नाही.
वा, सुंदर झालाय मोदक.
फोर्टीन व्ह्यूज पण आले.
तो स्नेहाचा व्हिडिओ आहे आपो.
केळीचं पान घ्यायचं ना.
हा आपल्याकडे नाही ना, आता आपण केळीच्या पानात वापरलं असतं. तेव्हा साईडचा जरा पुसला पाहिजे.
फक्त हे हे पुसून घे, बाकी जाऊ दे. आई, जर तुझ्या ह्या व्हिडिओमुळे खिचडी खराब झाली नाही.
का बरं खराब होईल?
राहून गेला वापरायचा. खूप वेळ लावतो खायला.
वरण भात भरून का तो?
थोडं लागेल.
हम्म.
इंद्रायणी ना, ते पाणी पितात.
हम्म. हम्म. काकडी.
काकडी, सिमला मिरची, गाजर, ब्रोकोली.
हम्म. हां. अच्छा, ब्रोकोली पण बारीक टाकली करून.
नाही, करायची आहे ब्रोकोली, वाफव वाफवायची आहे थोडी, वाफवून टाकणार आहे.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये दही आणि
हम्म, हम्म.
मिरी पावडर आणि मीठ, चाट मसाला,
मीठ. अच्छा, हां हां. हे बघा, वाटण पण फ्राय झालं पनीरच्या भाजीचं. त्याच्यामध्ये मस्त कांदा, टोमॅटो, लसूण, खडा मसाला टाकला बराच आणि ते सगळं आधी फ्राय करून घेतलं.
खडा मसाला, काजू.
हां, काजूची पेस्ट पण त्यातच, काजू पण त्यातच फ्राय केले ना. हं. एकीकडे छान वरण होत आहे
वरणाला तडका दिला.
सुंदर अगदी. हे सगळं इकडे मधु किरणचं किचन आहे. आमची सगळ्यात मोठी सुनबाई सुगरण आहे. पनीर मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
त्याला दही,
दही, तिखट, हळद, कसुरी मेथी पण. अच्छा, हां. एक दीड तास ठेवणार आहे. गरम गरम पाणी केलं किटलीमध्ये, त्यामुळे सगळ्यांना सकाळी गरम पाणी पिता आलं झटपट.
केटली पीठ मळलेलं आहे. आता पोळ्या करायच्या.
अरे, पीठ पण मळून झालं?
आता पोळ्या करायच्या आहेत.
बापरे. पनीर टाकले गेले ना?
हम्म.
ते फ्राय केले होते का?
नाही, फक्त मॅरिनेट.
नाही ना? हं, हं. भाड्याने मिळतं. किती भाडं आहे दीदी याचं?
याचं भाडं म्हणजे आपण रिचार्ज करायचं पाणी फक्त.
अच्छा, पाणी रिचार्ज करायचं.
हम्म.
ओके, हां.
तर दही आहे.
हे बंद करायचंय का आता ह्याचा गॅस पनीरचा?
हां.
हां, थांबा मी करते.
ब्रोकोली मस्त वाफवलं.
याच्यात दही, मीठ आणि ब्लॅक पेपर टाकलाय.
अच्छा. अच्छा, टाकून झालं सगळं?
हम्म. हम्म. ड्रेसिंग.
हं, हं.
त्याच्यात आपण मध पण टाकू शकतो, तर थोडं
अच्छा.
साखरेच्या ऐवजी
गोड जर हवं असेल तर.
हं, हं, हं.
अक्रोड.
हां, आणि ड्रायफ्रुट्स वगैरे, मनुके, अक्रोड वगैरे पण टाकू शकतो.
अरे बापरे! हे रोज करते तू असे?
नाही.
पाव करते रोज.
हम्म. हे कधीतरीच करते.
हं.
स्वीट अनियनचा, Sweet onion.
रेडीमेड सॉस कसला आहे? अच्छा.
तर हे पण आपण टाकू शकतो.
अरे वा.
काय स्वीट आणि
Sweet onion sauce.
Sweet onion.
किती म्हणजे हेल्दी ना हे, जेवणाची पण गरज नाही.
एवढं एक बाउल खाल्लं तुमचं. पण हे काय हे याच्याने लॉंग टर्म तुमचं पोट हे हे नाही राहत होईल.
हम्म.
मग याच्यात तुम्ही प्रोटीन म्हणून पनीर टाकू शकतात किंवा मग आपले छोले असतात, छोले थोडे वाफवून ते टाकू शकतो आपण, किंवा राजमा आहे.
वापरू शकतो. हां हां. हां. हम्म.
तर हे जे काय म्हणतो आपण स्प्राउट्स असतात ना वेगवेगळे, ते ॲज अ प्रोटीन सोर्स टाकलं, ते टाकलं का मग तुम्हाला प्रॉपर तुमचं पोट भरतं.
हम्म. हो हो हो. हां. आता झालं ना हे? <laughs>
चालेल, डन.
माईने इथे चपात्या करायला घेतल्या आहेत.
हे ते ताई काय अवतार आहे.
अवतार बिलकुल दिसला नाही.
हम्म.
ते मी करते आता थोड्या.
नाही काय.
हाताने नाही भाजत?
हा
हाताने तू नाही भाजत?
इकडे तर आपण एक दोन तीन चार बोलूया. इकडे ये, माझ्या मागे बोल.
मस्त पनीरची भाजी तयार होत आली आहे. इकडे पोळी पण छान फुगते.
थोडं लागेल.
हम्म.
इंद्रायणी ना ते पाणी पितात.
हम्म. हम्म. काकडी.
काकडी, सिमला मिरची, गाजर, ब्रोकोली.
हम्म. हां. अच्छा, ब्रोकोली पण बारीक टाकले करून.
नाही करायचे ब्रोकोली, वाफव वाफवायचे थोडे, वाफवून टाकणार आहे.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये दही आणि
हम्म.
मिरी पावडर आणि मीठ, चाट मसाला,
मीठ. अच्छा, हां हां. हे बघा, हे वाटण पण फ्राय झालं पनीरच्या भाजीचं. त्याच्यामध्ये मस्त कांदा, टोमॅटो, लसूण, खडा मसाला टाकला बराच आणि ते सगळं आधी फ्राय करून घेतलं.
खडा मसाला, काजू,
हां, काजूची पेस्ट पण त्यातच, काजू पण त्यातच फ्राय केले ना. हं. एकीकडे छान वरण होत आहे
वरणाला तडका दिला.
सुंदर अगदी. हे सगळं इकडे मधु किरणचं किचन आहे. आमची सगळ्यात मोठी सुनबाई सुगरण आहे. पनीर मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
दह्या दही
दही, तिखट, हळद, कसुरी मेथी पण. अच्छा, हां. एक दीड तास ठेवणार आहे. गरम गरम पाणी केलं किटलीमध्ये, त्यामुळे सगळ्यांना सकाळी गरम पाणी पिता आलं झटपट.
केटली.
पीठ मळलेलं आहे. आता पोळ्या करायच्या.
अरे पीठ पण मळून झालं?
हम्म, आता पोळ्या करायच्या आहेत.
बापरे.
वॉशिंग.
पनीर टाकले गेले ना?
हम्म.
ते फ्राय केले होते का?
नाही, फक्त मॅरिनेट.
नाही ना? हं, हं. भाड्याने मिळतं. किती भाडं आहे दीदी याचं?
याचं भाडं म्हणजे आपण रिचार्ज करायचं पाणी फक्त.
अच्छा, पाणी रिचार्ज करायचं.
हम्म.
ओके, हां.
तर दही आहे.
हे बंद करायचंय का आता ह्याचा गॅस पनीरचा?
हां.
हां, थांबा मी करते.
ब्रोकोली मस्त वाफवलं.
याच्यात दही, मीठ आणि ब्लॅक पेपर टाकला आहे.
अच्छा. अच्छा, टाकून झालं सगळं?
ड्रेसिंग.
हं, हं.
त्याच्यात आपण मध पण टाकू शकतो, तर थोडं
अच्छा.
साखरेच्या ऐवजी.
गोड जर हवं असेल तर.
हं, हं, हं.
हो.
हां, आणि ड्रायफ्रुट्स वगैरे, मनुके, अक्रोड वगैरे पण टाकू शकतो.
अरे बापरे. हे रोज करते तू असे?
नाही.
पाव करते रोज.
हम्म. हे कधीतरीच करते.
हं.
स्वीट अनियनचा, Sweet onion.
रेडीमेड सॉस कसला आहे? अच्छा.
तर हे पण आपण टाकू शकतो.
अरे वा.
काय स्वीट आणि
Sweet onion sauce.
Sweet onion.
किती म्हणजे हेल्दी ना हे, जेवणाची पण गरज नाही.
एवढं एक बाऊल खाल्लं तुमचं. पण हे काय, हे याच्याने लॉंग टर्म तुमचं पोट हे हे नाही राहत होईल.
हं.
मग याच्यात तुम्ही प्रोटीन म्हणून पनीर टाकू शकतात किंवा मग आपले छोले असतात, छोले थोडे वाफवून ते टाकू शकतो आपण, किंवा राजमा आहे.
वापरू शकतो. हां, हां. हां. हं.
तर हे जे काय म्हणतो आपण, स्प्राउट्स असतात ना वेगवेगळे, ते ॲज अ प्रोटीन सोर्स टाकलं, ते टाकलं का मग तुम्हाला प्रॉपर तुमचं पोट भरतं.
हं. हो, हो, हो. हां. आता झालं ना हे? <laughs>
चालेल, डन.
माईने इथे चपात्या करायला घेतल्या आहेत.
ए ते ताई काय अवतार आहे ताई.
अवतार बिलकुल दिसला नाही.
हम्म.
ते मी करते आता थोड्या.
नाही हा.
हाताने नाही भाजत?
हा.
हाताने तू नाही भाजत?
इकडे तर आपण एक दोन तीन चार बोलूया. इकडे ये, माझ्या मागे बोल.
मस्त पनीरची भाजी तयार होत आली आहे. इकडे पोळी पण छान फुगते.
मस्त.